गिरणारे येथे अपक्ष उमेदवार समाधान हिरामण खैरनार यांचा प्रचाराचा शुभारंभ. चांदवड देवळा विधानसभेसाठी गिरणारे येथील शेतकरी कुटुंबातील उमेदवार हे अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. त्यांची निशाणी पोळपाट लाटणे असून अनुक्रमांक बारा असल्याने बरोबर आज बारा नोव्हेंबर रोजी गिरणारे गावातील ग्रामदैवताला नारळ वाढवून त्यांचा प्रचार शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ग्रामदैवत श्रीराम मंदिर व मारुती मंदिरासमोर त्यांनी शुभारंभ करत ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यांच्या कौतिक बाप्पू यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बोलताना अपक्ष उमेदवार समाधान खैरनार म्हणाले, ही विधानसभा निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती असून मतदार माझ्या पाठीशी ठाम राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मतदार स्वच्छ व पारदर्शक उमेदवारालाच निवडून देऊ, मतदारसंघाचा विकास साधेल असे बोलताना त्यांनी नमूद केले. आपण लवकरच सर्वांना भेटून प्रचार करणार आहोत. त्यांचा अनुक्रमांक नंबर बारा आहे व निशाणी पोळपाट लाटणे असून या निशाणीवर बटन दाबून सेवा करण्याची संधी द्यावी असे त्यांनी सांगितले. प्रचार शुभारंभावेळी गिरणारे गावातील ग्रामस्थ व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
जर बघितलं तर गेल्या मागील महिन्यात निवडणुकींचे जे घोषणा झाल्या त्याच्यामध्ये विधानसभाच्या निवडणुकीचा बिगुल वाजला.
हो हो हो
त्याच्यानंतरून राजकारणामध्ये मोठी उलथापालथ आपल्याला बघायला मिळाली.
हो
अनेक पक्षांमधून ज्यांना ज्यांना तिकीटं मिळाले नाहीत ते बंडखोरी करून अपक्ष उभे राहिले.
बरोबर.
अनेक गोष्टी या राजकारणामध्ये घडत आहेत आणि त्याच अनुषंगातून आपण गिरणारे गावामधून उमेदवारीसाठी विधानसभेला फॉर्म भरलेला आहे आणि सर्वजण उमेदवार बघितले तर अनेक जण प्रचार प्रसार जोरदार सुरू आहेत. नारळही प्रचाराचे फुटले गेले. आपण एवढा उशिरा नारळ किंवा प्रचाराचं कारण काय?
हा हा तर प्रथमतः तुमचे स्वागत इथे आल्याबद्दल. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी एक सामान्य घरातला मनुष्य आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतीची स्थिती मी जाणलेली आहे आणि मला बऱ्याच ठिकाणातनं विरोध होत होता तो याच्यासाठी का ही निवडणूक लढवणं आपल्यासारख्याचं काम नाहीये, तू निवडणूक लढवू नको. त्या सर्वांचं खरं होतं. मी खूप फिरलो सर्व मतदारसंघामध्ये, जेव्हा फिरून फिरलो तेव्हा सर्वांनी मला हेच सांगितलं, नको बाबा नको लढू तू, ते पैशावाल्यांचं काम आहे, त्या लोकांकडे खूप पैसा असतो. परंतु माणसाची जी इच्छाशक्ती असते, आपण म्हणता की जे कंटिन्यू त्याला काहीतरी करण्याचा जो ध्यास असतो का, त्या ध्यासामुळे आम्ही हे जे नारळ, जरी स्थिती आमची हे नाहीये, उशिरा तसं उशीर तर आमच्या दृष्टीने झालेला नाही. नारळ फोडलं, लोकांना आम्ही भेटलो गेलो बऱ्याच गावोगावी आणि आमचे सोशल मीडियाला पण व्हिडिओ काही पाठवले गेलेले प्रचारचं. तर आम्हाला ही निवडणूक अशी लढायची आहे की खर्च जास्त करायचा नाहीये आम्हाला, कमी खर्चामध्ये ही निवडणूक आम्हाला लढायची आहे. आणि आज बारा तारीख असल्यामुळे, आमची निशाणी बारा नंबर असल्यामुळे आणि निशाणी ही पोळपट लाटणे, त्याच्यामुळे आम्ही हा प्रचार बारा तारखेला सुरू केला. मी
काय वाटतं तुम्हाला, जर बघितलं तर जर निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बलाढ्य असे गाभ्य लोक निवडणूक लढवत आहेत, एक आपण गिरणारेमधून एक माती शेती मातीशी नाळा असलेले एक आपण सामान्य शेतकरी आहात आणि एवढ्या मोठ्या विधानसभेला आपण उभं राहिलेला आहात, आपल्या मागं जनतेचा प्रतिसाद आहे का, काय सांगाल?
बरोबर बरोबर. हो हो. तर एवढे मोठे बलाढ्य, तुमचं म्हणणं बरोबर आहे, खूप बलाढ्य लोक उभे, पण मी तसं मानत नाही. ते ठीक आहे, पैशाने बलाढ्य, पण विकासाच्या दृष्टीने काय, ज्या शासनाच्या योजना आल्या, आज जे स्टँडिंग आमदार झाले, जे बाकीचे मागे आमदार होऊन गेले, त्यांनी फक्त त्या योजना राबवल्या. यांचं फक्त मी ऐकलेलं आहे श्री भाऊजी कोतवाल का त्यांनी ते खोकर तलाव स्वतःच्या याच्यातनं उकरला होता. आणि दुसरा हे जे आता केदारनाथ आयर आहे ते पण खूप बलाढ्य, त्यांनी तर पद उपभोगले. नाफेडचं पद त्यांच्याकडे होतं, त्यांनी काय केलं, नाफेडच्या पद शेतकऱ्यांना न्याय मिळवायसाठी त्यांनी लढायला पाहिजे, हे लोक लढले नाही. म्हणून मी एक सामान्य कार्यकर्ता लढाई देतोय. हे फक्त आश्वासन देता लोकांना, याला इकडे कर, म्हणजे राजकारण कसं करायचं, आज तिकडच्या पार्टीतले लोक इकडे आण, याला उलट सांग, त्याला खोटं बोल. पण आता जनता जागरूक झालेली आहे, पूर्वीसारखी जनता राहिलेली नाही. प्रत्येक लोकांना कळतं कोण मनुष्य काय कम करू शकतो. यांच्या बोलथापांना लोक आता बळी पडणार नाही आणि जनतेने जर मनावर घेतले तर मला निश्चित निवडून आणतील आणि काम करण्याची संधी देतील.
जनतेचा प्रतिसाद किती आहे आपल्या?
माझ्या मागे ज्या लोकांना मी भेटलो सर्व, माझं खूप लोकांना भेटून झालं, पण त्यांचा मला विरोध होता उभं राहण्यासाठी. तर ते याच्यासाठी असेच माणसं आपल्याला सांगता, उभं का राहू नको तू, का जे जवळचे असतात का आपली स्थिती नाही. तर जनतेचा माझ्या मागे प्रचंड प्रतिसाद आहे आणि मी गावोगाव अजून जास्त फिरलेलो नाही, म्हणजे गेलो फक्त निवडणूक लढवू का काय याच्यासाठी जास्त लोकांना भेटलो. पण आता कमी दिवसात आम्ही पूर्ण गाव पिंजून काढणार, पूर्ण शक्यतो पूर्ण तर होणार नाही, परंतु जेणेकरून जेवढे गट आहे तेवढे बाकीचे गाव पिंजून काढून प्रत्येकाला भेटण्याचा प्रयत्न करून ही लोकशाही जिवंत राहावी, एखाद्या घराने शाहीकडे हे पद जाऊ नये, म्हणजे येणारी पुढच्या पिढीत तरी सामान्यच्या सामान्य मनुष्य विधानसभा लढण्याचा प्रयत्न, हुशार मनुष्य विधानसभा लढण्याचा प्रयत्न करेल.
खूप खूप धन्यवाद.
आपण जर या दृश्याच्या माध्यमातून बघाल तर अ, गिरणारे गावामध्ये समाधान खैरनार म्हणून एक अपक्ष उमेदवार विधानसभेची निवडणुकीला अ, जे आखाड्यात उतरलेले आहेत तेही आपलं नसीब त्या ठिकाणी आजमावत आहेत. आता येणारी जी वीस तारीख आहे त्या वीस तारखेला निवडणूक होणार आहे. जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जातो, कोण मतदार कोणाच्या अ, पारड्यात ते मतदान टाकतो हे बघणं मात्र उत्कंठेचं ठरणार आहे. अ, म्हणायला गेलं तर बघा, सर्वच जण आपल्या कामाचा गाजावाजा करता आहेत, परंतु मतदार राजा नक्की कोणाला संधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. आणि त्याच गोष्टीतून या गिरणारे गावामधून शेतीमातीशी नाळ असलेला हा साध सर्वसाधारण उमेदवार आज तोही एक बलाढ्य माणसांना टक्कर देण्यासाठी तोही या रिंगणातून आपली उमेदवारी अ, ते लढा देत आहे. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरणजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.